नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप या परीक्षेसाठी महत्त्वाचा असा अपूर्णांक यामधील अपूर्णांकांचा लहान मोठेपणा म्हणजेच अपूर्णांकांची तुलना बघा याच्यावर आधारित काही उदाहरणं सोडवून घेणार आहोत. आता आपल्याला बघा बऱ्याच वेळा जर छेद समान असेल तर अपूर्णांकांचा लहान मोठेपणा किंवा चढता उतरता क्रम आपण सहज सोडवतो. अंश आणि छेद समान असेल तर आपण सहज सोडतो, पण जर अंशही वेगळा आहे आणि छेदही वेगळा आहे तर मात्र गणित कसं सोडवायचं, अपूर्णांकांचा लहान मोठेपणा कसा सोडवायचा, कसा करायचा, लहान अपूर्णांक कोणता, मोठा अपूर्णांक कोणता, यामध्ये बऱ्याच वेळा मुलांचा गोंधळ होतो. मग त्यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आले एक नवीन ट्रिक्स आणि सोपी ट्रिक्स आहे, तुम्ही मनापासून बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता जी मी ट्रिक सांगणार आहे ती ट्रिक आपल्याला कधी वापरायची आहे, तर ज्या वेळेस अपूर्णांकामध्ये छेद मोठा असेल त्याच वेळेस आपल्याला ही ट्रिक्स वापरायची आहे. बघा बघा या गणितामध्ये जर आपण बघितलं तर अकरा अंश छेद सतरा, तीन छेद सात, चार छेद नऊ, तेरा अंश छेद सतरा. आता या अपूर्णांकामध्ये प्रत्येकाचा अंश लहान आहे आणि छेद कसा आहे, मोठा आहे. मग त्याच वेळेस आपल्याला ते आजची ट्रिक्स आपल्याला वापरायची आहे. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, अंश आणि छेदांचा फरक काढायचा आहे. मग बघा सतरामधून अकरा गेले तर इथे बाकी किती येते, सहाचा फरक येतो. तीन आणि सात मधला जर आपण फरक केला तर इथे चारचा फरक येतो. नवातून चार घालवले तर इथे पाचचा फरक येतो. तेरामधून स सॉरी सतरामधून तेरा घालवले तर इथे इथे पण चारचाच फरक येतो. आता बघा आपण फरक काढून घेतलेला आहे. आता या फरकांचा आपल्याला काय काढायचं आहे तर लसावी काढून घ्यायचा आहे. तर बघा लसावी काढायची पद्धत आपल्याला माहिती आहे. बघा इथे सहा, चार, पाच आणि हे चार या पद्धतीने आपण लसावी काढतो. बघा बेत्रिक सहा, बेदुणे चार, पाच आहे तसं घेऊया, बेदुणे चार. आता इथे बघा तीन एके तीन, बाकीच्या संख्या भाग जात नाही म्हणून आपण आहे तसाच लिहून घेतलं. आता इथे बघा बे एक्के बे आणि इथे बे एक्के बे, आता इथे पाच एक्के पाच या पद्धतीने एवढ्या संख्या आल्या. आता बघा पाच दुने दहा, दहा त्रिक तीस, तीस दुने साठ या संख्यांचा गुणाकार केला म्हणजेच आपला लसावी किती आलाय, साठ आलाय. आता जेवढा लसावी आलाय, आता जो आपण फरक काढलाय त्याला कितीने गुणल्यावर हे साठ आलं पाहिजे. मग बघा सहाला जर आपण दहाने गुणलं तर साठ येतो. आता बघा या सगळ्यांचं गुणाकार किती आला पाहिजे, साठ आला पाहिजे. मग चारला कितीने गुणल्यावर साठ येतं तर पंधरा चौक साठ. पाचला कितीने गुणल्यावर साठ येतं तर बारा पंचे साठ.
चारला कितीने गुणल्यावर साठ येतं तर पंधराने. मग बघा आपण या संख्यांना गुणलंय तर बरोबर सगळ्यांचं साठ आलं, म्हणजे लसावी जेवढं तेवढं आपलं उत्तर आलं पाहिजे. मग आता बघा ज्या संख्येने इथे गुणले त्याने अंशाला गुणायचं आहे. मग आपण या सगळ्यांचे जे अंश आहेत ते आपण इथे लिहून घेऊया. बघा याचा अंश आहे अकरा, याचा अंश आहे तीन, याचा अंश आहे चार आणि याचा अंश आहे तेरा. आता या अंशांना ज्याने आपण बघा जी फरक काढलाय फरकेला ज्या संख्येने गुणले त्यानेच आपल्याला इथे गुणायचं आहे. मग बघा इथे दहा आहे म्हणून इथे आपण दहा गुणलं, अंशाला दहाने गुणलं. इथे पंधरा आहे म्हणून मग या दोघांचा गुणाकार, इथे चार आहे, इथे बारा आहे म्हणून मग ह्यांचा गुणाकार, इथे पंधरा आहे म्हणून मग यांचा गुणाकार. आपण गुणाकार करून घेऊया. अकरा आहे एकशे दहा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, आता बघा बार चौक अठ्ठेचाळ आणि तेरा गुणे बघा पंधरा त्रिक पंचेचाळ, पंधरा पंधरा एके पंधरा, सोळा सतरा अठरा एकोणीस, किती आलं एकशे पंच्याण्णव. बघा या पद्धतीने संख्या आलेल्या आहेत. आता ज्या संख्या आले त्याला आपण क्रमांक देऊया. सगळ्यात लहान संख्या कोणती आहे तर पंचेचाळीस, मग याला आपण एक अंक देऊया, म्हणजे ही कशी झाली स्मॉलेस्ट नंबर. कसा झाला हा अपूर्णांक स्मॉलेस्ट नंबर. आता बघा पंचेचाळीस कुणाचं आले तर तीन छेद सातचं, म्हणजे हा अपूर्णांक सगळ्यात लहान अपूर्णांक आहे. दोन नंबरला कोण आहे अठ्ठेचाळीस, मग हे दोन नंबरला, मग दोन नंबरला कोण तर चार अंश छेद नऊ. हा आपण जर चढता उतरता क्रम सांगितला असेल तर आपण या पद्धतीने लिहायचं आहे. एकशे दहा तीन नंबरला, म्हणजे तीन नंबरचा अपूर्णांक आहे अकरा अंश छेद सतरा आणि चार नंबरचा एकशे पंच्याण्णव आहे, म्हणजे हा कसा आहे लार्जेस्ट अपूर्णांक आहे, सगळ्यात मोठा अपूर्णांक आहे. मग तेरा अंश छेद सतरा हा कसा आहे मोठा अपूर्णांक आहे. बघा या पद्धतीने एकाच प्रश्नामध्ये आपण एकाच ट्रिकचा वापर करून दोन तीन प्रकारची गणितं सोडवलेली आहेत. आता बघा इथे जर चढता उतरता क्रम विचारला तरी सुद्धा आपण या पद्धतीने मांडू शकतो, सगळ्यात लहान विचारला तरीही आपण हीच पद्धत वापरू शकतो, सगळ्यात मोठा अपूर्णांक विचारला तरी सुद्धा आपण याच पद्धतीने सोडवू शकतो. बघा पुढचं गणित बघूया आपण. बघा दुसरं गणित इथे बघूया. हे पण छेदाधिक अपूर्णांकच आहेत. बघा अंशापेक्षा छेद मोठे आहेत, प्रत्येक अपूर्णांकामध्ये काय आहे छेद मोठा आहे. पण आपण जर इथे बारकाव्याने निरीक्षण केलं तर प्रत्येक वेळेस आपण हीच वरची ट्रिक्स वापरायची का तर नाही, काही गणितं आपल्याला सहज आपण नजरेने पण सोडवू शकतो. कसं ते बघा. आता या दोघांमध्ये कितीचा फरक आहे एकचा फरक आहे. छेदाधिक अपूर्णांकामध्ये जर एकचा फरक असेल, बघा आठातून सात गेले एक आले, सातातून सहा गेला एकचा फरक, नवातून आठ गेला एकचा फरक, सहातून पाच गेले एकचा फरक. मग बघा छेदाधिक अपूर्णांकामध्ये जर एकचा फरक असेल तर ज्याचा अंश आणि ज्याचा छेद सगळ्या अपूर्णांकांपेक्षा लहान आहे तो अपूर्णांक लहान अपूर्णांक समजावा. मग बघा सात सहा आठ याच्यापेक्षा पाच हा अंश लहान आहे, आठ सात नऊ या छेदांपेक्षा सहा हा छेद लहान आहे, म्हणून इथे सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता आहे तर पाच अंश छेद सहा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय म्हणजे पाच अंश छेद सहा. बघा ही झाली सोपी ट्रिक. आता पुढचं एक गणित बघूया.
आता या गणितामध्ये आपल्याला चढता क्रम पण लावायचा आणि उतरता क्रम सुद्धा लावायचा आहे. मगासारखीच पद्धत, आपण यांचा आधी काय करूया, फरक करूया. कारण बघा हा सुद्धा छेदाधिक अपूर्णांक आहे, छेद मोठा आहे अंशापेक्षा. पाचातून तीन गेले दोनचा फरक, नवातून दोन गेले सातचा फरक, चारातून एक गेला तीनचा फरक, सहातून पाच गेले एकचा फरक. ठीक आहे, आता काय करायचं आहे, यांचा लसावी काढायचा आहे. मग आता बघा आपल्याला माहिती आहे या तर मूळ संख्या आहेत आणि ही एक समसंख्या आहे, मग यांचा लसावी काही निघत नाहीत, मग आपण यांचाच काय करतो, गुणाकार करतो, है की नाही. लसावी करताना आपण तीच पद्धत वापरतो. बघा मग बघा सात त्रिक एकवीस, एकवीस एके एकवीस आणि एकवीस दुने बेचाळीस. मग या संख्यांचा मसावी सॉरी लसावी किती आला आहे, बेचाळीस. मग या संख्यांना अशा कोणत्या संख्येने गुणलं की बेचाळीस येतं, सेम मगासारखं बघा बेचाळीस आलं पाहिजे. आता बघा एकला बेचाळीसने गुणल्यावरच बेचाळीस येणार आहे आणि इथे मात्र बघा आता एकवीस दुने बेचाळीस है की नाही, दोनला एकवीसने गुणलं की बेचाळीस येतं. आता इथे बघा सातला सहाने गुणल्यावर सात सक बेचाळीस आणि तीनला चौदाने गुणल्यावर चौदा त्रिक बेचाळीस. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे जे ज्या संख्येने गुणले त्यानेच या अंशाला काय करायचंय, गुणून घ्यायचंय. बघा दोनला ज्या संख्येने गुणल्यावर बेचाळीस उत्तर येतं म्हणजे त्या संख्येनेच मी अंशाला गुणले, म्हणजे तीन गुणिले एकवीस, दोनला सहाने इथे सहाने गुणले म्हणून मी इथे पण सहाने गुणले. या एक अंशाला चौदाने गुणायचं, या पाच अंशाला बेचाळीसने गुणायचं, यांचा गुणाकार लिहून घेऊया आपण. बघा एकवीस त्रिक त्रेसष्ट, सहा दुने बारा, चौदा एके चौदा आणि बेचाळीस गुणिले पाच यांचा गुणाकार किती येतो तो दोनशे दहा, बेपंचे दहा एक, पाच चौक वीस आणि हा एकवीस, दोनशे दहा. आता बघा चढता क्रम, चढता क्रम म्हणजे आपल्याला माहिती आहे लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे. मग लहान कोण, त्रेसष्ट, बारा, चौदा, दोनशे दहा, याच्यामध्ये लहान आहे बारा, पण आपल्याला अपूर्णांक लिहायचे आहेत म्हणून आपण दोन छेद नऊ घ्यायचा. बघा बारा कुणाच्या इथे आहे तर दोन छेद नऊचा आपण असं बारा काढलेलं आहे म्हणून मग दोन छेद नऊ, त्याच्यानंतर चौदा, मग चौदा एक छेद चार, मग त्याच्यानंतर इथे एक छेद चार, बारा, चौदा, त्याच्यानंतर त्रेसष्ट म्हणजे तीन अंश छेद पाच, तीन अंश छेद पाच आणि उरलेलं दोनशे दहा म्हणजे पाच अंश छेद सहा. बघा या पद्धतीने आपण चढता क्रम लिहिला. मग आपल्याला जरी असं विचारलं की चढता क्रम लावल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणतं किंवा शेवट शेवटला कोणतं, कोणताही क्रमांक विचारला आपल्याला हे चढता क्रम आला की आपोआप उत्तर येणार आहे. उतरता क्रम त्याच्या अपोजिट पाच अंश छेद सहा आणि तीन अंश छेद पाच, एक छेद चार आणि दोन अंश छेद नऊ, उलटं फक्त लिहिलं या पद्धतीनं. बघा या एका ट्रिक्समध्ये आपण चार पाच प्रकारचं गणित एकाच ट्रिकने आपण सोडवू शकतो. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.